गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यात काँग्रेस पक्षाच्या वतीने भव्य महारोजगार मेळावा आयोजित करण्यात आला आहे. गोंदिया जिल्ह्यातील उच्च शिक्षित तरुण तरुणी आहेत, मात्र जिल्ह्यात उद्योगधंदे, कंपन्या नसल्याने तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध नाही. त्यामुळे जिल्ह्यातील बेरोजगारीचे प्रमाण वाढले आहे. अशा बेरोजगार तरुण तरुणींना रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून सामाजिक कार्यकर्त्या नूतन दहिवले यांनी भव्य रोजगार मेळावा आयोजित केला असून या मेळाव्यात हजारोच्या संख्येने बेरोजगार तरुण तरुणी सहभागी झाल्या असून राज्यातील 40 कंपन्या देखील या ठिकाणी सहभागी झाल्या होत्या.
उद्देश हाच आहे की बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे, कारण आजची जी पिढी आहे हा आपला उद्याचा भविष्य आहे. How to make tomorrow better than today, म्हणजे ही काळाची गरज आहे. त्यामुळे आपण जी महागाई आहे ह्या महागाईवर मात करण्यासाठी रोजगार हे आवश्यक आहे, म्हणून आम्ही या रोजगार मेळाव्याचं आयोजन केलं. आता सहभाग जवळपास 1000-1500 तर युवक नक्कीच आहेत आणि त्यांना हमखास या ठिकाणी नोकऱ्या मिळणार आहेत. यामध्ये टाटा कंपनी पण आहे, काही हायर कंपनी आहे, काही म्हणजे बऱ्याच अशा कंपन्या आहेत की आता मी सांगू नाही शकत. 40 कंपन्या या ठिकाणी आपण आयोजित केलेल्या आहेत.